हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे कृष्ण.
हा, करा सुरू, करा सुरू.
पुत्र होतीचे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा.
आपुले हिता.
आपुले हेता जो जो असे जागता धन्य माता पिता तयाचे या.
कुळी कन्या, कुळी कन्यापुत्र.
कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा, आपुलिया हिता जो असे जागता.
धन्यवाद.
हा, धरा पडदा धरा मग.
लवकर धरा पडदा.
हा, करा सुरू डायरेक्ट. हा, वा वा.
प्रस्तुत प्रवचन सेवेकरता निवडलेला अभंग जगद्गुरु जगद्वंदनीय वारकरी संप्रदायाच्या कळसस्थानी असणारे आदरवड संत जगद्गुरु तुकोबाराय हे आपल्या चार चरणाच्या अभंगामध्ये सांगतात की कुळी कन्यापुत्र होती सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. पुत्र असं झाला, पुत्र ऐसे जागा ऐसे जागा, पुत्र असा झाला पाहिजे की त्याचा हरिक सुद्धा देवाने केला पाहिजे. पुत्र कोण म्हणावं? भक्त प्रल्हाद, ज्याचा हरिक देवाने केला. ज्ञानेश्वर माऊली, ज्याचा हरिक देवाने केला. भगवंताचा धावा करणारी.
हा, सुरू आहे, सुरू आहे. हसू नका रे, हे हसू नका. हा. ए, पडदेवाले नीट धरा पडदे. हा बाबा, करा सुरू. बाबा हसत लागले. हा.
तुकोबाराय सांगतात की पुत्र ऐसे जाना, पुत्र असा झाला पाहिजे की त्याचा देवाला सुद्धा हेवा वाटला पाहिजे. कुणी कन्यापुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. अरे मुक्ताबाईचा हरिक देवाला वाटला, मीराबाईचा हरिक देवाला वाटला आणि त्याचबरोबर भक्त प्रल्हादाचा हरिक सुद्धा विष्णू परमात्म्याला वाटला. भगवंतानं आपल्या कलियुग या युगामध्ये कार्य करत असताना भगवंत सांगतात की बाबा तुकाराम महाराज सांगतात की पुत्र व्हावा ऐसा गुंड त्याचा तिन्ही लोकी झेंडा. पण झेंडा कोणता पाहिजे? ना कोणत्या पक्षाचा पाहिजे, ना कोणत्या राष्ट्राचा पाहिजे, ना कोणत्या देशाचा पाहिजे. आणि संत तुकोबाराय सांगतात की पुत्र व्हावा ऐसा गुंड त्याचा तिन्ही लोकी झेंडा.
डबल डबल.
नाही, बरोबर बरोबर. नाही, असं नका.
कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. आणि देवाला हरिक वाटण्यासारखा पुत्र आपल्या पोटी जन्माला आला पाहिजे. यासाठी छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले त्यावेळेस जिजाऊ सुद्धा अशा रणरागिणी होत्या आणि आताची जिजाऊ व्हॉट्सअप पाहू पाहून मरायला आली तरी तिच्या पोटी शिवाजी महाराज जन्म येणार नाही. आपल्याला धर्म टिकवायचा असेल तर आपल्या डोक्यातले विचार काढणे हे गरजेचे आहे. जेणेकरून आपण एकच सांगतो, हिंदू खतरे में. अरे हिंदू खतरे में आहे, पण 70 वर्ष झाले हिंदू महाराष्ट्र भारत स्वतंत्र झाला, 70 वर्ष झाले हिंदू खतरे में आहे का? नाही. या राजकीय लोकांची पोळी भाजण्यासाठी जे षडयंत्र असलेलं आहे त्यासाठी म्हणतात हिंदू खतरे में. अरे हिंदू खतरे में नव्हताच. ज्या वेळेस जगद्गुरु तुकोबारायांना सुद्धा त्रास झाला, तुम्हा संतांची मांदियाळीमध्ये ज्ञानोबरायांना त्रास झाला. आणि ज्या ज्ञानोबरायाची माधुरी मागताना येसोबा खेचरांनी ते मांडे खायचे होते, ते मातीमध्ये मिळवलं आणि स्वतः ज्ञानोबरायांनी आपला जठराग्नी व्यक्त उत्पन्न केला आणि मुक्ताबाईनं मांडे वाचले. आणि ज्यावेळेस पुढे का
बस बस महाराज बस.
बापा रे, असे चावले हो बापा हे.
बाबा घेतले गोळा.